नमस्कार मित्रांनो, रात्रीच्या वेळी मित्रांसोबत शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडायचा, निमिषा प्रियानं केलं तो गंभीर आरोप. काय आहे हा गंभीर आरोप आणि काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून थोडक्यात बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. केरळमधील पलकड जिल्ह्यातील रहिवासी असलेली नर्स निमिषा प्रियाला सोळा जुलै रोजी यमनमध्ये फाशीची शिक्षा दिली जाण्याची शक्यता आहे. भारत सरकार तिचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहे. निमिषावर तिच्या बिझनेस पार्टनरची हत्या केल्याचा आरोप आहे. काय आहे ही हत्येची कहाणी आपण बघूया. यमनचा रहिवासी तलाल अब्दू मेहदी हा निमिषाचा बिझनेस पार्टनर होता. मात्र नंतर त्याची वाईट नजर निमिषावर पडली. तो तिला प्रचंड त्रास देऊ लागला. तो रात्री त्याच्या मित्रांना घरी बोलून निमिषाला त्यांच्याशी शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडायचा. तो रुग्णालयातही सर्वांसमोर निमिषाला छळायचा. तो तिच्यावर थुंकतही असे. जेव्हा तलालच्या हत्येसंदर्भात निमिषाला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे, तेव्हा तिने रुग्णालयात तलालची अनेक गुपित उघड केली होती. The news minute वेबसाईटशी बोलताना निमिषाने पूर्वी सांगितले होते की तलालने सर्वांना ती त्याची पत्नी असल्याचे सांगायला सुरुवात केली होती. मात्र निमिषाच्या केरळमधील थॉमस नावाच्या व्यक्तीशी आधीच लग्न झाले होते आणि त्यांना एक मुलगीही होती. दोन हजार पंधरा मध्ये यमनमध्ये गृहयुद्ध सुरू झाल्यानंतर तलाल बदलू लागला आणि नंतर दोघांमध्ये वारंवार वाद व्हायला सुरुवात झाली. निमिषा म्हणाली होती की क्लिनिक चांगल्या प्रकारे सुरू झाले होतं. एका महिन्यात चांगली कमाईही सुरू झाली होती. तलालने सुरुवातीला मला मदतही केली, जसे की पैसे आणि वस्तू आणण्यात. मात्र जेव्हा कमाई वाढली तेव्हा तो दरमहा वाटा मागू लागला. नंतर त्याने क्लिनिकच्या शेअर होल्डरमध्येही त्याचं नाव जोडले. मला त्याच्या मित्रांसोबत संबंधासाठी भाग पाडायचा. शिक्षेच्या सुनावणीनंतर कारागृहातून बोलताना निमिषा म्हणाली होती की तलालने माझा प्रचंड छळ सुरू केला होता. तो मला मारहाण करायचा. क्लिनिकच्या कर्मचाऱ्यांसमोर माझ्यावर थुंकायचा. दोन हजार सोळा मध्ये मी त्याच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार देखील केली होती. यानंतर त्याने माझा पासपोर्ट त्याच्याकडे घेतला आणि मला त्याच्यासोबत राहण्यास भाग पाडू लागला होता. तो दारू पिऊन घरी यायचा आणि मला मारहाण करायचा. निमिषा पुढे म्हणाले की तो रात्री त्याच्या मित्रांना घरी आणायचा आणि मला त्यांच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यास भाग पाडायचा. मी स्वतःला वाचवण्यासाठी बाहेर धावायची. त्यांच्यापासून वाचवण्यासाठी मी रात्री यमनच्या रस्त्यावर एकटीच धावत असायची. ही अशी जागा आहेत की जिथे रात्री रस्त्यावर कोणतीही महिला दिसत नाहीत. या सर्व त्रासानंतर दोन हजार सतरा मध्ये आपला पासपोर्ट परत मिळवण्यासाठी निमिषाने त्याला नशेचे औषध देऊन बेशुद्ध करण्याचा प्रयत्न केला. मात्र पहिल्यांदाच तो एवढा नशेत होता की त्याच्यावर नशेच्या औषधाचा काहीही परिणाम झाला नाही. यानंतर तलालला पुन्हा ड्रगचा ओव्हरडोसमुळे मृत्यू झाला. यानंतर दुसऱ्यांदा नशेच्या औषधाचा ओव्हरडोस झाल्याने तलालचा मृत्यू झाला. यानंतर पोलिसांनी निमिषाला अटक केली आणि नंतर तिला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.